तळेगाव ढमढेरे येथील कासारी फाटा रोडवर असणारे तळेगाव ढमढेरे शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चोरीचा यशस्वी प्रयत्न करून रोख रकमेसह इलेक्ट्रॉनिक मटेरियल कंपनीतील महत्त्वाचे दस्तऐवज घेऊन पोबारा केलाय. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्रीच्या एक वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी पत्रे उचकटून कंपनीमध्ये प्रवेश केला. तसेच कंपनी ऑफिस कुलूप तोडून ऑफिसमधील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेले तेहतीस हजार रुपये रोख, इलेक्ट्रॉनिक मटेरियल कंपनीतील महत्त्वाचे दस्तऐवज, चेकबुक घेऊन त्यांनी पलायन केलंय. संपूर्ण चोरीचे सीसीटीव्ही फुटेज चित्रण झालंय. शुक्रवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कंपनीचं गेट उघडण्यासाठी आलेल्या व्यक्तीला चोरी झाल्याचा अंदाज आल्याने पोलिसांना खबर देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तळेगाव ढमढेरे पोलीस पाटील पांडुरंग नरके तसेच पोलीस बीट अंमलदार किशोर तेलंग त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती जाणून घेतली असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्रापूर पोलीस निरीक्षक दीप रतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस हवालदार किशोर तेलंग करत आहेत. तळेगाव ढमढेरे शेतकरी उत्पादक कंपनी ही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली स्वीटकॉर्न मका खरेदी करणारी कंपनी असून त्यामुळे परिसरातील अनेक शेतकऱ्यांना कंपनीपासून मोठा फायदा होत असल्यामुळे अनेक शेतकरी या कंपनीसोबत जोडले गेलेले आहेत. इतर बाजारात विक्री करण्यापेक्षा जास्त बाजारभाव शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये मिळत असल्यामुळे अनेक शेतकरी इकडेच मका माल देणे पसंत करतायत. झालेल्या घटनेमुळे येथील कामगार वर्ग आणि शेतकरी यांच्या कष्टाच्या पैशावरच चोरट्याने डल्ला मारल्याने मोठी आर्थिक हानी झाली आहे. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आग्रही मागणी तळेगाव ढमढेरे कंपनीच्या संचालक मंडळाच्या वतीने पोलीस प्रशासनाला करण्यात आली आहे. या संदर्भात काही प्रतिक्रिया आल्यात, पाहूयात.
मी सूर्यकांत शिवाजी ढमढेरे, तळेगाव ढमढेरे ॲग्रोटेक प्रोड्युसर कंपनीचा डायरेक्टर. रात्री एक दीडच्या दरम्यान आमच्या कंपनीत चोरी झाली आणि ह्या इथून प्रवेश त्यांनी ऑफिसमध्ये, कंपनीच्या ऑफिसमध्ये केला आणि कंपनीमधील कामगारांचा पगार असलेली रक्कम साधारण तीस ते पस्तीस हजार रुपये रोख रक्कम आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा जो टी व्ही आहे तो टी व्ही आणि सह्या करून ठेवलेले चेकबुक त्या चोरट्यांनी टी व्ही आणि चेकबुक आणि कॅश रक्कम घेऊन पशार झाले. आणि आम्ही सकाळी कंपनी उघडली असता आमच्या ते लक्षात आलं. नंतर आम्ही डिपार्टमेंटशी संपर्क साधला. डिपार्टमेंटचे दोघं ऑफिसर इथं आले होते. त्यांनी पाहणी फोटो हे करून गेले आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचा गुन्हा अजून दाखल करून घेतलेला नाही. ते.
आणि अ, जे C C T V footage जे आहेत ते फुटेज आम्ही डिप अ, पोलिसांना आम्ही दिलेलं आहे. आणि अ, जे काय शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे आम्ही इथं त्यांच्या पगारात किंवा त्यांना देण्यासाठी ठेवले, त्याच्यावर चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे.
मी बाळासाहेब रामचंद्र तोडकर या कंपनीचा डायरेक्टर आहे. आमच्या इथं रात्री एकच्या आसपास पुढं चोरी झाली. तर पत्रा तोडून आत शिरले तिथनं, तर दोघंजण फोटोमध्ये ते दिसत आहेत. त्यांचे चेहरे बिरे थोडं आवळलेले आहेत, तोंडाला जर्किंग बिर्किंग राहते. आणि इथनं आत जाऊन आतलं कुलूप तोडलं ऑफिसचं आणि ते कुलूप तोडल्यानंतर आत गेल्यानंतर त्यांनी टी व्हीचे बटणं बंद केली कॅमेऱ्याची आणि नंतर आतमध्ये सगळे कॅश पीस, सगळे पैसे, चेक बिक सगळे त्यांनी ते शेतकऱ्यांचा माल असणारे सगळे पैसे त्यांनी ते नेलेले आहेत. तरी ते आम्ही हे सी सी टी व्ही सगळे जे पोलिसांच्या दाखवलेले आहेत आणि तो शेतकऱ्याचा पैसा आमचा आहे, ते स पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करून लवकरात लवकर ते प्रयत्न करून ते चोरट्यांचा मागमुद्दा घेऊन त्यांना पकडण्यात यावे.
आमच्या तळेगाव ढमढेरे ॲग्रोटेक प्रोड्युसर कंपनीमध्ये रात्री अ, चोरीचा प्रयत्न झाला आणि या शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं या ठिकाणी आम्ही जे रक्कम ठेवलेली होती त्याची चोरी झालेली आहे. अ, निश्चितच आम्हाला अ, श- आमच्या वैयक्तिकपेक्षा या भागातील सर्व शेतकऱ्यांचा अ, पैसा होता आणि कामगारांचा पैसा होता. शनिवार सुट्टी असल्यामुळे आम्ही कंपनीमध्ये तसं रक्कम ठेवत नाही, परंतु यावेळेस राहिल्यामुळे अ, चोरी झालेली आहे. आमचं खूप मोठं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांचे देणेदारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रशासनाला मी आ, आवाहन करतो की त्यांनी ताबडतोब आरोपींना पकडावं व त्यांना कठोर काय कायदेशीर कारवाई करून आमच्या कंपनीची आणि शे पर्यायाने शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई करून मिळावी, या हीच मी या ठिकाणी आपल्याकडे विनंती करत आहे.